नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चौतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर या इथे मी मापे सर्व लिहून दिलेली आहेत. तर कटोरी ब्लाऊज करण्यासाठी आपल्याला कोणकोणती मापे लागतात या इथे तुम्ही पाहू शकता. तर या इथे उंची आहे साडेतेरा इंच, छाती आहे चौतीस इंच, कंबर आहे अठ्ठावीस, पुढचा गळा आहे सहा, मागचा गळा आहे दहा, कटोरी ब्लाउजरची आहे तयार पाच, म्हणजे आपली मूळ कटोरी पाच इंच निघणार आहे. बाही आहे दंडघेर आहे सहा, बाही आहे पाच, शोल्डर आहे पाच आणि मुंडा आहे साडेपाच. आपण डीप नेकसाठी या इथे चौतीस साईजसाठी शोल्डर पाच इंच घेणार आहे, मुंडा साडेपाच इंच घेणार आहे. तर आता या मापानुसार आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर या इथे पहा, आधी उंची उंची आहे आपली साडेतेरा इंच, तर त्यामध्ये आपण एक इंच आपण पाठीमागील भागासाठी मिक्स करतो आणि दीड इंच आपण पुढील भागासाठी मिक्स करत असतो. तर साडेचौदामध्ये मी एक इंच मिक्स केलं की साडेचौदा इंच होतात आणि पुढील भागासाठी आपण दीड इंच मिक्स केलं की पंधरा इंचावरती मा मार्किंग येतं. तर या इथे आपले पाठीमागील आणि पुढचा भाग बरोबरच निघणार आहे, त्यामुळे आपण पंधरा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि अर्धा इंच आपण पाठीमागील भागातून नंतर कट करणार आहे. तर या इथे मी पंधरा इंचावरती अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. आता या इथे आपण एक रेषा आखून घेऊया. आता या इथे लगेचच आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे पहा, शोल्डर पाच इंच घेणार आहे आणि मुंडा साडेपाच इंच. इथूनही आपल्याला अंतर मोजायचं आहे, पाच इंच बरोबर येते का हे पाहायचं आहे. आता या इथे मी मार्किंग करून घेतलं. आता या इथे एक लाईन आखून घेते या पद्धतीने आणि या लाईनवरती आपल्याला चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे या लाईनवरती आपलं छातीचं मार्किंग येणार आहे. आता आपण छातीचं मार्किंग करून घेऊया. चौतीस साईज आहे त्यामुळे त्याचा चौथा भाग होतो साडे आठ इंच आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. या इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. कंबर आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग होतो सात आणि त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी घेणार आहे. तर या इथे आठ इंच मी घेतलं आणि या इथे मार्किंग करून घेतलं. पुढे आपलं जे शिलाई मार्जिन आहे दीड इंच ते घ्यायचं.
आणि आता ह्या लाईनी आपण जोडून घेऊया. तर या पद्धतीने आधी सर्व मार्किंग आपल्याला कोणतंही ब्लाऊज असू दे तर आधी हे मार्किंग असं आधी करून घ्यायचं, भले तो फोर टक्सचा ब्लाऊज असो, प्रिन्सेस कट ब्लाऊज असो किंवा कटोरी ब्लाऊज असो, आधी हे सर्व मार्किंग करून घ्यायचं. आता या इथे मी अर्धा इंच असं आतमध्ये मार्किंग केलं, म्हणजे त्या साईडला बाहेर, आणि या इथे एक मी तिरकी लाईन आखून घेतली. आता या इथे मुंड्याला शेप देण्यासाठी आपण पहा इथून मी असा टेप ठेवला आणि त्याचा आपण मध्य करायचा आहे. या इथे मी दोन पॉईंट देऊन घेतले. आता पुढचा मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून जे आपण पहिली लाईन आखली होती इथून एक इंच घ्यायचं आहे या पद्धतीने, आणि हे आपण जे अर्धा इंचावरती जी तिरकी लाईन घेतलेली आहे तिथून आपल्याला पाठीमागील भागाचा आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचं आहे. आणि हा जो मध्य केलेला आहे त्याच्यावरून आपल्याला आकार द्यायचे आहेत. तर त्याआधी आपल्याला ह्या इथे अर्धा इंच असं खाली जायचं आणि तिरकी लाईन आखून घ्यायची आणि आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हीही मुंड्याला आकार देऊन पहा, मुंड्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर हे झाले आपले दोन्ही मुंड्याचे आकार. या पद्धतीने आपले मुंड्याचे आकार एकदम छान असे आले पाहिजेत, गोल. आता गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या इथे पहा मी दोनच इंच गळा रुंदी घेणार आहे आणि आपला पुढचा गळा सहा इंच आहे, तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स करून साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि या इथे मी अडीच इंच मार्किंग करून घेत आहे. इथून आपल्याला ब्रॉड करायचं आहे. आता हे आपण एक चौकोन तयार करून घेऊ या पद्धतीने आणि या इथे गळ्याचं मार्किंग करायचं आहे. आता क्रॉस पट्टीचं मार्किंग करण्यासाठी आपल्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. या साईडला अडीच इंच आणि याही साईडला अडीच इंच घ्यायचं आणि ही एक सरळ रेष आखून घेऊया. आता या इथे पहा पाऊण इंच पाऊण इंच मार्किंग करून घेतलं क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार देऊन घेते. आता या इथे ब्लाऊजवरती कटोरी आलेली होती पाच इंच, आपली मूळ कटोरी पाच इंचाची निघणार आहे. आता इथून ही मी पाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे अशा पद्धतीने आणि इथून अडीच इंच घ्यायचं किंवा सव्वा दोन इंच घ्यायचं, म्हणजे कटोरीला आपले आकार व्यवस्थित आला पाहिजे या पद्धतीने इथं मार्किंग करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने कटोरीला आपल्या आकार आलेला आहे. तर या इथे आता हे आपण कट करून घेऊया. सर्व मार्किंग झालेले आहेत, तुम्ही या इथे पाहू शकता. आपण टोटल शोल्डर घेतलेला आहे पाच, यामध्ये दोन इंच गळा आणि हे तीन इंच, या इथे साडेपाच इंच टोटल आपला हा मुंडा आहे. गळा साडेसहा, कटोरी आहे आपली पाच, या इथे मी पाऊण इंच घेतलेलं आहे. इथून इथं खाली पाच इंच घेतलेलं आहे आणि अडीच अडीच इंचाच्या आधी क्रॉसपट्टी घेतलेली होती आणि इथून दोन अडीच सव्वा दोन असं घ्यायचं आहे. जसजसे साईज मोठी होत जाईल तस तसं इथं अंतर कमी होत जातं. तर या पद्धतीने पहा, आता हे आपण कट करून घेऊया. आता या इथे आधी आपण पाठीमागच्या साईडचा आकार कट करून घ्यायचा आहे. या इथे ही खालची जी लाईन आपण मारली होती नेक्स्टला ती आधी कट करून घ्यायची आणि हे कट करून घेऊया अशा पद्धतीने. आता पहा, इथून सेंटर आहे, इथून आपण कट करून पाठीमागचा आणि पुढचा भाग सेपरेट करणार आहे. हे भाग सेपरेट झाले की लगेच आपण पाठीमागच्या भागातून अर्धा इंच कट करून काढणार आहे, कारण आपल्याला फक्त एकच इंच पाठीमागील भागामध्ये लागतो. आपण जी पुढची गळा रुंदी घेतलेली ती दोन इंच, गळा दहा, त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलं, साडेदहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. या इथे अडीच आणि ही लाईन अशी आखून घेऊया या पद्धतीने आणि हा गळा असा या पद्धतीने मी तयार केला. तर आता आपण पुढल्या भागाचं कटिंग करूया. तर सगळ्यात आधी आपण हा जो पुढचा आकार आहे मुंड्याचा तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. क्रॉसपट्टी गळा कट करून घेऊया. आता आपण हा गळा कट करून घेऊया.
आता हे पार्ट आपल्याला काही ब्लाऊज पीसवरती वाढवायची नाहीत, तर आता ही मूळ कटोरी आहे हे आपण पेपरवरती वाढवून घेऊया. तर या इथे पहा, ही मी कटोरी आहे, ही आहे अशी आधी आखून घेते, ड्रॉ करून घेते. इथून अर्धा इंच, या इथे पाव इंच कटोरी वाढवायची आहे. इथून मी दीड इंच वाढवलं आणि इथूनही मी दीड इंच वाढवलं. आता ही लाईन आपण आखून घेऊया आणि हे पॉइंट जोडून घेऊ या पद्धतीने. आता या कटोरीचा आपल्याला सेंटर करायचा आहे. तर पहा, मी इथे असा टेप ठेवला आणि याचा मध्य करून घेतला आणि इथून हे आपल्याला दीड इंच खाली यायचं आहे. या इथे अर्धा इंच वरती जायचं, या इथे अर्धा इंच वरती जायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने कटोरी आपली तयार झाली, थर्टी फोर साईज. तर आपल्या कटोरीला आकार तुम्ही या इथे पाहू शकता, छान आलेला आहे. तर आता या पद्धतीने याचा सेंटर करायचा. या इथे काही एक्स्ट्रा नाहीये, जर असेल तर ते कट करून घ्यायचं. आता या इथे पहा, जेवढं आपल्याला शिलाई मार्जिन लागतं तेवढं सोडून द्यायचं आणि जी कटोरी आहे त्याचा निम्मा करायचा. म्हणजे कटोरी पाच होती तर त्याचा निम्मा अडीच आला आणि इथूनही अडीच इंचावरती मार्किंग करायचं.
तर पहा कटोरी किती एकदम आपली छान आलेली आहे. इथे पप पण एकदम मस्त आलेला आहे, कटोरीचा आकारही छान आलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. आणि बाही कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.